ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. प्रकट दिन ते स्मरण दिन या कालावधीत सहा दिवस ही विशेष स्वामी सेवा करून सहा गोष्टींचे दान करा. अतिशय शुभ, लाभदायी आणि अतिशय पुण्य असे मानले गेले आहे. नेमके काय करायचे आणि कसे करायचे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. चैत्र शुद्ध तृतीया हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन मानला जातो. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट दिन हा होऊन गेला, तर सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. त्यामुळे संपूर्ण महिनाभर स्वामींच्या कृपेचा वर्षाव हा होणार आहे. स्वामींनी अनेकांना विविध रूपात दर्शन देऊन प्रत्यक्ष अनुभूती ही दिलेली आहे. श्री स्वामी समर्थ या नावाचा जप केला तरी एक विश्वास, चैतन्य आणि आनंद मिळतो असा अनुभव आहे. अक्कलकोट तर स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात, स्वामींसमोर लीन होतात, स्वामींची कृपा लाभावी यासाठी स्वामी सेवा करतात. केवळ अक्कलकोट नाही तर जिथे जिथे स्वामींचे मठ आहे, जिथे जिथे भाविक तिथे तिथे भाविक हे मोठ्या प्रमाणावर जाऊन स्वामींसमोर नतमस्तक होतात व जास्तीत जास्त आपल्याकडनं सेवा कशी घडेल याचा ते प्रयत्न करत असतात. प्रकट दिन ते स्मरण दिन या कालावधीत सहा दिवस विशेष सेवा करून सहा गोष्टींचे दान करणे अतिशय शुभ आणि फलदायी मानले गेले आहे. समस्या संपत नाही, अडचणी थांबत नाही, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही, कठोर मेहनत आणि परिश्रम घेऊनही काहीच हाती लागत नाही, अशी जेव्हा आपली अवस्था होते तेव्हा स्वामींची कृपा व्हावी अशी अनेक जण मनाशी अशी आशा मनाशी लावून धरतात. स्वामींच्या प्रगट दिन ते स्मरण दिन विशेष सेवा केल्यास स्वामींचे शुभ आशीर्वाद नक्कीच प्राप्त होऊ शकतात. स्वामींची अखंड कृपा लाभू शकते. समस्या अडचणीतून बाहेर पडण्याचा सकारात्मक मार्ग हा सापडू शकतो. स्वामींच्या प्रगट दिनी आणि त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी तसेच स्वामींच्या स्मरण दिनी आवर्जून स्वामींच्या मठात किंवा मंदिरात किंवा केंद्रामध्ये स्वामींचे दर्शन अवश्य घ्यावे. स्वामींचा प्रगट दिन, त्यानंतर येणारे चार गुरुवार आणि स्वामींचा स्मरण दिन या दिवशी शक्य असेल तर या दिवशी पिवळ्या रंगाच्या गोष्टींचा समावेश असलेल्या सर्वोत्तम म्हणजे श्री स्वामींच्या प्रगट दिनानंतर हे येणाऱ्या हिंदू नववर्षाच्या पहिल्या गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान करा. यासाठी आपण एखाद्या गुरुजींना, पुरोहिताला, गावातल्या मंदिरातील पूजाला पितांबर दान करू शकतो. तसेच त्याच्या पत्नीला पिवळी साडी दान करू शकतो. ज्यांना हा उपाय शक्य नाही त्यांनी पिवळे उपरणे गुरुजींना, पिवळे ब्लाऊज पीस त्यांच्या पत्नीला द्यावे. दुसऱ्या गुरुवारी पिवळे पेढे दान करावे. एखाद्या मंदिरात गेल्यावर प्रसादाला पेढा मिळाला की आपल्याला जसा आनंद होतो तसे दर्शनाला येणाऱ्या लोकांना आपल्याकडून यथाशक्ती पेढ्यांचा प्रसाद द्यावा. त्याचा क्षणिक आनंद शुभेच्छा बनून तुमच्या नक्कीच कामी येईल. त्यानंतर तिसऱ्या गुरुवारी पिवळी फुले स्वामींना व्हावीत. त्यात ऋतुमानानुसार उपलब्ध असलेल्या पिवळ्या फुलांचा समावेश करता येईल. तुम्ही कुठलीही फुलं स्वामींना पिवळ्या रंगाची तुम्ही वाहू शकता. मात्र वाहिलेले फूल हे अतिशय श्रद्धेने व्हावे. श्रद्धेने वाहिलेली पाकळीसुद्धा ही देवापर्यंत पोहोचते. त्यामुळे आपल्या मनातील भाव हा शुद्ध असावा. चौथ्या गुरुवारी गूळ व चणे आणि फुटाणे यांचा नैवेद्य दाखवावा. प्रसाद म्हणून तो मंदिरात आलेल्या भाविकांना देखील वाटावा. यथाशक्ती दानपेटीत गुप्त दान करावे. आपण सतत घेण्याचा विचार करत असतो, मात्र या उपायांनी आपल्याला दे आपल्यामध्ये देण्याची वृत्तीही वाढते आणि आपण देवाच्या सानिध्यात पोहोचतो. तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांनी अवतार कार्याची सांगता केली. यंदा शनिवारी म्हणजे सव्वीस एप्रिल दोन हजार रोजी पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थांचा महाराजांचा स्मरण दिन आहे. या दिवशी स्वामींच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य हा दाखवावा. तसेच स्वामींच्या मठात जाऊन तेथे असलेल्या भाविकांना प्रसाद देखील वाटावा. एखाद्या गरजवंताला जेवू घाला, त्याला मदत करा. आपली मनोकामना भगवंत नक्कीच पूर्ण करेल या श्रद्धेने या गोष्टी करा. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हे कोणीही सांगू शकत नाही, परंतु जेव्हा कृपा करतील, शुभ आशीर्वाद देतील, तेव्हा स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. म्हणून स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच सगळं व्यवस्थित करतील आणि अशक्यही असं शक्य स्वामी करतील. श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन या कालावधीत श्रद्धेने हे उपाय केले असता आपल्या आयुष्यातील अडथळे हे दूर होऊन आपल्याला स्वामींची प्रचिती येऊ लागते. स्वामींवरील श्रद्धा ढळू न देता आपण स्वामी सेवा करत राहावी. मित्रांनो, तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.